नमस्कार, स्वामी वधूवर सूचक केंद्र पूजा पाठविधी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज लिंगायत समाजातील मुलाचे आणि मुलीचे स्थळांची माहिती आहे. लिंगायत आदी बणजार या समाजातील मुलीचं बायोडेटा आहे. या मुलीचं सेकंड मॅरेज आहे आणि या मुलीचा मिस्टर ॲक्सिडेंटमध्ये वारलेले आहे, इथं एक्सपायर झालेले आहे. आणि या मुलीचा जन्मतारीख एकोणीसशे चौऱ्याण्णव, उंची पाच फूट चार इंच, मुलगी दिसायला गोरी आहे, शिक्षण आहे बी ए. या मुलीचा वडील नाही, आई गृहिणी. या मुलीला एक भाऊ दोन बहीण. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुलीला कन्नड, मराठी, हिंदी बोलायला येते. आदी बणजार ಈ ಸಮಾಜದ ಹುಡುಗಿದ ಬಯೋಡೇಟಾ ಅದ. ಈ ಹುಡುಗಿದು ಸೆಕೆಂಡ್ ಮ್ಯಾರೇಜ್ ಅದ, ಮಕ್ಕಳೆಲ್ಲ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ಸ್ ಕ್ಲಿಯರ್ ಅವ. ಈ ಹುಡುಗಿದು date of birth ninety four ಅದ, ಹೈಟ್ ಅದ ಫೈವ್ ಪಾಯಿಂಟ್ ಫೋರ್. ಹುಡುಗಿ ಕಾಣಿಸಲು ಬೆಳಗಳ. ಹುಡುಗಿದ ಎಜುಕೇಷನ್ ಆಗ್ಯದ ಬಿ ಎ. ಹುಡುಗಿದ ಅಪ್ಪೋರು ಇಲ್ಲ, ಅವ್ವ ಹೌಸ್ ವೈಫ್. ಮತ್ತು ಈ ಹುಡುಗಿಗೆ ಒಬ್ರು ಬ್ರದರ್, ಇಬ್ಬರು ಮಂದಿ ಸಿಸ್ಟರ್. ಸ್ಥಳದ ಸೊಲಾಪುರ ಜಿಲ್ಲಾ. ಅಪೇಕ್ಷೆದ ಹುಡುಗ ಲಿಂಗಾಯತ್ ಆದಿ ಬಣಜಾರದಂದು ಬೇಕು. ಆ ಹುಡುಗಂದು ಉತ್ಪನ್ನ ತಿಂಗಳ तीस ते चाळीस हजार ರೂಪಾಯಿ ಗಳಿಸೋ ಇರಬೇಕು. ಮೂರ್ನಾಲ್ಕು ಎಕರ್ ಹೊಲ ಇರಬೇಕು. ಸೆಕೆಂಡ್ ಮ್ಯಾರೇಜ್ ಹುಡುಗ ಇತ್ತಂದ್ರೆ ಮಕ್ಕಳ ತಿರ್ಬಾರ್ದು. ಆ ಹುಡುಗ ಆದಿ ಬಣಜಾರದಂದು ಹುಡುಗಬೇಕು. लिंगायत पंचम या समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. या मुलाचा सेकंड मॅरेज आहे. जन्मतारीख एकोणीसशे त्र्याण्णव, उंची पाच फूट पाच इंच, मुलगा दिसायला गोरा आहे, शिक्षण बी एस सी, स्वतःचं फायनान्स बिझनेस आहे. स्वतःचं फायनान्स बिझनेस आहे. त्यातून उत्पन्न महिन्याला कमीत कमी तीन ते चार लाख रुपये उत्पन्न आहे. खानदानी फायनान्स बिझनेस आहे. आणि या मुलाचा वडील नाही, आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ आहे, विवाहित आहे. त्यांनी पण हेच बिझनेस सांभाळतोय, फायनान्सचं काम करतोय. महिन्याला कमीत कमी तीन ते चार लाख रुपये उत्पन्न आहे. आणि मुलाचं बहीण नाही. मुलाचं प्रॉपर्टी दहा एकर पूर्णपणे बागायत शेती आहे आणि एक एकर कमीत कमी एक कोटीला जात आहे. रोड टच शेती आहे, बागायत शेती आणि एक कोटीचा बंगला आहे शेतामध्ये आणि टू बी एच केचे दोन घर आहे आणि एक कार आहे आणि एक बुलेट आणि फोर बी एच केचं घर आहे. दोन मजलीचं इमारत आहे. अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील पंचम, दीक्षवंत, शीलवंत या समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीच्या शिक्षणाचा अट नाही, मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. आणि सेकंड मॅरेजची मुलगी असेल तर अपत्य वगैरे असायला नको. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल, अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
लिंगायत पंचम या समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. लिंगायत पंचम ही समाजದಂದು ಹುಡುಗನ ಬಯೋಡೇಟಾ. ಈ ಹುಡುಗಂದು date of birth ninety three, height ಅದ ಫೈವ್ ಪಾಯಿಂಟ್ ಫೈವ್. ಹುಡುಗ ಕಾಣಿಸ್ಲಿ ಬೆಳಗನ. ಹುಡುಗಂದು ಎಜುಕೇಷನ್ ಬಿ ಎಸ್ ಸಿ. ಸ್ವಂತ ಬಿಸ್ನೆಸ್ ಅದ, ಓನ್ ಬಿಸ್ನೆಸ್ ಅದ ಫೈನಾನ್ಸ್ದು. ಅದ್ರೊಳಗೆ ಉತ್ಪನ್ನ ತಿಂಗಳ ಕಮ್ಮಿ ಕಮ್ಮಿ ಮೂರು ನಾಲ್ಕು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಉತ್ಪನ್ನ ಅದ. ಚಲೋ ಇನ್ಕಮ್ ಅದ. ಖಾನ್ದಾನಿ ಬಿಸ್ನೆಸ್ ಅದ, ಫೈನಾನ್ಸ್ ದಂಧಿ. ಇವರು ಇವ್ರ ಮುತ್ಯಾರು ಹಿಡಿದು ದಂಧೆ ಮಾಡ್ತಾರೆ, ಫೈನಾನ್ಸ್ ದಂಧಿ. ಲೈಸನ್ ಅದ. ಹುಡುಗಂದು ಅಪ್ಪವ್ರಿಲ್ಲ, ಅವ್ವ ಹೌಸ್ ವೈಫ. ಈ ಹುಡುಗ ಒಬ್ರು ಬ್ರದರ್, ಅವರು ಬಿಸ್ನೆಸ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ಫೈನಾನ್ಸ್ ದಂಧೆನೇ ಮಾಡ್ತಾರೆ. ಚಲೋ ಬಿಸ್ನೆಸ್ ಅದ. ಹುಡುಗಂದು ಸಿಸ್ಟರ್ ಇಲ್ಲ. ಹುಡುಗನ ಪ್ರಾಪರ್ಟಿ ಹತ್ತು ಎಕರೆ ನೀರಾವರಿ ಹೊಲ ಅದ. ಒಂದು ಎಕರೆ ಕಮ್ಮಿ ಕಮ್ಮಿ ಒಂದು ಕೋಟಿ ಹೋಗಪ್ಲೆ ಅದ. ರೋಡ್ ಟಚ್ ಹೊಲ ಅದ. ಮ ಹೊಲ್ದಾಗ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಅದ, ಎರಡು ಅಂತಸ್ತ, ಫೋರ್ ಬಿ ಎಚ್ ಕೆ ಮನೆ ಅದ ಹೊಲ್ದಾಗ. ಮತ್ತು ಎರಡು ಟೂ ಬಿ ಎಚ್ ಕೆ ಅದು ಹಿಂಗೆ ಎರಡು ಮನೆ ಅವ. ಒಂದು ಕಾರ್ ಅದ, ಒಂದು ಬುಲೆಟ್ ಅದ. ಚಲೋ ಪ್ರಾಪರ್ಟಿ ಅದ. ಅಪೇಕ್ಷೆ ಅದ ಎಕ್ದಮ್ ಕಮ್ಮ ಹುಡುಗಿ ಕಡೆಯಿಂದ. ಹುಡುಗಿ ಮತ್ತು ತೆಂಗಿನಕಾಯಿ ಇಟ್ಟೆ ಅಪೇಕ್ಷೆ ಅದ. ಸೆಕೆಂಡ್ ಮ್ಯಾರೇಜ್ ಹುಡುಗಿ ಇತ್ತಂದ್ರೆ ಮಕ್ಕಳ ತಿರ್ಬಾರ್ದು. ಮತ್ತು ಆ ಹುಡುಗಿದ ಎಜುಕೇಷನ್ ಭೀ ಡಿಮಾಂಡ್ ಇಲ್ಲ ಹುಡುಗಂದು. ಮತ್ತು ಆ ಹುಡುಗಿದು ಆ ಹುಡುಗಿ ಕಮ್ಮಿ ಕಮ್ಮಿ ಮರಾಠಿ ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಹಿಂದಿ ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬರ್ಬೇಕು. ಈ ಹುಡುಗ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬರಲ್ಲ, ಮರಾಠಿ ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಹಿಂದಿ ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬರ್ಬೇಕು ಆ ಹುಡುಗಿ. ಆ ಹುಡುಗಿದು ಕಾಸ್ಟ್ ದೀಕ್ಷಾವಂತ ಶೀಲವಂತ ಪಂಚಮ್ ಈ ಸಮಾಜದ ಹುಡುಗಿ ಇರ್ಬೇಕು. पंचमशाली या समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. या मुलाचा सेकंड मॅरेज आहे, अपत्य नाही आहे. आणि या मुलाचा जन्मतारीख एकोणीसशे एकोणनव्वद आहे, एकोणीसशे एकोणनव्वद आहे. आणि उंची पाच फूट सहा इंच. मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण आहे बी कॉम. या मुलाचा झोमॅटोमध्ये नोकरी आहे. मंथली पेमेंट पडतं आहे पन्नास ते साठ हजार रुपये. हैदराबादमध्ये ड्युटी आहे, हैदराबाद येथे ड्युटी आहे या मुलाचं. आणि मुलाचं वडील सरकारी नोकर नोकरदार होते, एक्सपायर झालेले आहेत सध्या. आणि या मुलाचं आईला पेन्शन बसले आहे, आईला पेन्शन बसलेलं आहे चौदा हजार रुपये. या मुलाचा भाऊ नाही, एक बहीण विवाहित आहे. मुलाचं प्रॉपर्टी चार एकर पूर्णपणे बागायत शेती आहे. नदीचं पाईपलाईन आहे. मै वर्षाला कमीत कमी पाच ते सहा लाख रुपये इन्कम आहे शेतीचं. आणि सोलापूर सिटीमध्ये वन बी एच केचं घर आहे. अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीला अपत्य, एक अपत्य असला तरी चालतं. लिंगायतमध्ये कुठलाही सबकास्ट असो चालतंय.
या मुलाला कन्नड, मराठी, हिंदी बोलायला येते. स्थळ आहे सोलापूर सिटी. नमस्कार. पंचम लिंगायत ಈ ಸಮಾಜದ ಹುಡುಗನ ಬಯೋಡೇಟಾ ಅದ. ಈ ಹುಡುಗನ ಸೆಕೆಂಡ್ ಮ್ಯಾರೇಜ್ ಅದ. ಮಕ್ಕಳಿಲ್ಲ, ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ಸ್ ಕ್ಲಿಯರ್ ಅದ. ಈ ಹುಡುಗಂದು date of birth eighty nine, height ಅದ ಫೈವ್ ಪಾಯಿಂಟ್ ಸಿಕ್ಸ್. ಹುಡುಗ ಕಾಣಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಸವಳಾನ. ಹುಡುಗಂದು ಎಜುಕೇಷನ್ ಬಿ ಕಾಮ್ ಆಗ್ಯದ. ಹುಡುಗಂದು ಬಿಸ್ ನೌಕರಿ ಹೈದ್ರಾಬಾದ್ದಾಗ ಅದ, ಜೊಮ್ಯಾಟೋದಾಗ. ಮಂತ್ಲಿ ಪೇಮೆಂಟ್ ಬೀಳ್ತದ ಪನ್ನಾಸ್ ते साठ हजार ರೂಪಾಯಿ. ಹುಡುಗಂದು ಅಪ್ಪ ಇಲ್ಲ. ಮ ಅವಾಗ ಪೆನ್ಷನ್ ಕೊಡ್ತದ ತಿಂಗಳ ಹದಿನಾಲ್ಕು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಅವು ಪೇಮೆಂಟ್ ಇದು ಪೆನ್ಷನ್ ಅದ. ಹುಡುಗಂದು ಬ್ರದರ್ ಇಲ್ಲ, ಸಿಸ್ಟರ್ ಒಬ್ರು ಹಾರ, ಮ್ಯಾರಿಡ್ ಅದ. ಹುಡುಗನ ಪ್ರಾಪರ್ಟಿ ನಾಲ್ಕು ಎಕರೆ ನೀರಾವರಿ ಹೊಲ ಅದ ರೀ. ನೀರಾವರಿ ಹೊಲ ಅದ. ಅದ್ರೊಳಗಿಂದ ಉತ್ಪನ್ನ ವರ್ಷಿಗೆ ಕಮ್ಮಿ ಕಮ್ಮಿ ಪಾಂಚ್ ते सहा लाख ರೂಪಾಯಿ ಉತ್ಪನ್ನ ವರ್ಷಿಗೆ. ಹಳ್ಳದು ಪೈಪ್ಲೈನ್ ಅದ ಭೀಮಾ ನದಿದು. ಮ ಅಪೇಕ್ಷೆ ಅದ. ಮ ಸೊಲಾಪುರ ಸಿಟಿದಾಗ ಒಂದು ಬೇಸಿಗೆ ಮನೆ ಅದ. ಹುಡುಗ ಸೊಲಾಪುರ ಸಿಟಿದಾಗೆ ಇರ್ತಾನೆ. ಹುಡುಗಂದು ಅಪೇಕ್ಷೆ ಅದ. ಹುಡುಗಿ ಲಿಂಗಾಯತ್ ಸಮಾಜ ಯಾವ್ದು ಭೀ ಸಬ್ ಕಾಸ್ಟ್ ಇರಲಿ ನಡೀತದೆ. ಆ ಹುಡುಗಿ ಒಂದು ಕೂಸು ಇತ್ತಂದ್ರೆ ಭೀ ನಡೀತದೆ, ಒಂದು ಕೂಸು ಇತ್ತಂದ್ರೆ ಭೀ ನಡೀತದೆ. ಹುಡುಗ ಇರಲಿ ಇಲ್ಲ ಹುಡುಗಿ ಇರಲಿ, ಆ ಕೂಸಿನ ಸಹಿತ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡ್ತಾನೆ ಹುಡುಗ. ಈಗ ನಿಮ್ಗೆ ಇಟ್ಟು ಬಯೋಡೇಟಾ ಏನು ಹೇಳಿದ ಅದ್ರೊಳಗಿಂದ ಯಾವ್ದು ಭೀ ಬಯೋಡೇಟಾ ನಿಮ್ಗೆ ಅವಶ್ಯ ಇತ್ತು ಅಂದ್ರೆ ನೀವು ಬಂದು ಭೇಟಾಸ್ರಿ ನನಗೆ, ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ವಾಟ್ಸಪ್ ಮೇಲೆ ಮೆಸೇಜ್ ಮಾಡಿರಿ. ಇವು ಈ ಸ್ಥಳದು ನಿಮಗೆ ಪೂರ್ಣಪಣೆ ಮಾಹಿತಿ ಸಿಗ್ತದೆ. आता जे काही तुम्हाला स्थळांची माहिती सांगितलं कन्नड आणि मराठीमध्ये, त्यातील ज्या स्थळांची माहिती तुम्हाला आवडली असेल तुम्ही डायरेक्ट येऊन भेटा. मला कॉल करायला जाऊ नका, शक्यतो वेटिंगमध्ये पडत आहे. नाहीतर व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला स्थळांची माहिती मिळून जाईल. आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. धन्यवाद.